तर नरक चतुर्दशीला तुम्ही एक दिवा तरी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला चौमुखीच असायला पाहिजे, तो तिळाच्या तेलाचाच असायला पाहिजे. ते लावल्याने काय होणार आहे, तर आपल्या घरामध्ये एक म्हणतात ना की एखादा मृत्यू जो असतो तो होणार नाही. हे नक्की करावं आणि त्या दिवशी हनुमानांची पूजा किंवा हनुमान चालिसा ही घरामध्ये म्हटली गेली पाहिजे. श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला होता नरक चतुर्दशीलाच आणि आपल्याला नरक वेदना होऊ नये त्यासाठी पण हे आहे असं म्हटलं जातं.
पण मग जसं तुम्ही म्हटलत की आपण 13 दिवे, 14 दिवे लावायला पाहिजे, पण मग हे तिळाच्या तेलाचेच लावायला पाहिजे की तुम्ही तुपाचेही लावू शकता?
तिळाच्या तेलाचेच लावायला पाहिजे.
तेच लावायला पाहिजे.
तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल. आता हेच तेल का, तर हे निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे आपण हेच लावायला पाहिजे. बरेच काही जण आहेत की तुपाचे म्हणतात, पण मी म्हणते की तिळाचेच तेल. मीच नाही एकटी म्हणते, मॅक्झिमम ॲस्ट्रॉलॉजर म्हणा, ऑकल्ट फील्डचे जे आहेत ते तुम्हाला हेच म्हणतील की एकतर मोहरीचे तेलाचे लावायचे किंवा तिळाच्या तेलाचे लावायचे.
तेलाचे लावायचे.
तुपाचा दिवा हा माता महालक्ष्मी समोर, देवासमोर लावायचा आहे.